आज आम्ही सर्वांनीच या ठिकाणी कुलदैवत ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊ अतिशय चांगल्या मुहूर्तावर आज सर्वांचे सह्याद्री सहकारी साखर कारखान्यासाठी अर्ज भरलेले आहेत आणि बऱ्याच वेळा दिशाभूल करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो परंतु जे काय आज उत्स्फूर्तपणे या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर विरोधकांनी अर्ज भरण्याची <laughs> मला वाटते सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या इतिहासातील ही पहिलीच वेळ आहे आणि परवाच जे चेअरमन आहेत त्यांनी सांगितलं की या ठिकाणी सभासद या ठिकाणी चेअरमन बनवणार आहेत तर सभासदांनी जे निर्णय घेतलेला आहे आणि जे आज चेअरमन आहेत त्यांना माजी चेअरमन करण्याचं आणि नवीन या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा या ठिकाणी चेअरमन व्हाईस चेअरमन करण्याचं या ठिकाणी संकल्प सभासदांनी केलेला आणि त्या माध्यमातूनच एवढ्या मोठ्या प्रमाणावर आज या ठिकाणी अर्ज दाखल झालेले आहेत आपली काय चर्चा चर्चा झाली सध्या तालुक्यात आज जर आपण बघितलं तर या ठिकाणी कराडोत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये रयत संघटना त्याच काँग्रेस आहे स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे शिवसेना आहे भारतीय जनता पार्टी ही सगळीच मंडळी जे आज या ठिकाणी माजी आमदारांचे या चेअरमनांचे विरोधक आहेत ही सगळी मंडळी या ठिकाणी त्यांना घरी बसवण्यासाठी आ, जे काय करावं लागेल त्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करण्याचा एक भाग म्हणून काल आम्ही आज पृथ्वीराज चव्हाण साहेब काँग्रेसचे नेते त्या माध्यमातून त्यांना मानणारे बी बरेचसे सभासद आहेत त्या माध्यमातून भूमिका जाणून घेण्यासाठी त्यांनी सुद्धा मला बोलवलं होतं त्या ठिकाणी गेलो आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं कारडोत्तर विधानसभेला एक संघ सगळे आम्ही जण सामोरे गेलो आणि त्या माध्यमातून एक मोठा विजय या ठिकाणी साकारता आला त्याच पद्धतीचं नियोजन या वेळेला आम्ही कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ असेल त्याच पद्धतीनं सह्याद्रीचा कार्यक्षेत्र येणाऱ्या पाच तालुक्याच्या माध्यमातून त्या पद्धतीचं आम्ही नियोजन करतो आणि या ठिकाणी एकाशी एक लढत कशा पद्धतीनं करता येईल त्याचं नियोजन आहे का तुम्हाला ज्या दिवशी या ठिकाणी सह्याद्रीचा निकाल लागेल त्यावेळेला येईल शब्द दिला काय केलं काय आज या ठिकाणी इलेक्शन स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून मी तुम्हाला काय या ठिकाणी सांगू इच्छित नाही काका बाबा आपल्या सोबत राहणार शंभर टक्के आपल्या सोबत नाही आम्ही सगळे सोबत राहणार